आज दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे तुफान पावसाने मोठे नुकसान झाले आहे. शेतात प्रचंड पाणी साठले असून शेतात कांद्याचे पोळ लावलेले असून ते कांद्याचे पोळही प्रचंड पावसामुळे पाण्यात गेले आहेत. डोंगरगाव, चिकणी, सायखिंडी, वेल्हाळे या भागातही मोठे पावसाने नुकसान झाल्याचे समजते आहे. डोंगरगाव चिकणी या रस्त्यावर अनेक झाडे पडली असून त्यातही बरीचशी हानी झाल्याचे समजते आहे. मागील काही दिवसांपासून आढळा विभागात मोठे पावसाने सतत नुकसान होत आहे. यातच भर म्हणून की काय कृषी सहाय्यक देखील संपावर असून कामबंद आंदोलन सुरू असल्याने पंचनामे देखील वेळेत होतात की नाही हेही अजून प्रश्न असून तालुका व जिल्हा प्रशासनाने तातडीने पाणी शेतांमध्ये आहे तेच नुकसानीचे पंचनामे करावेत. काही ठिकाणी घरांचे देखील नुकसान झाल्याचे ऐकिवात येत आहे. होणाऱ्या नुकसानीचे नुकतेच पंचनामे न करता तातडीने काहीतरी मदत करून दिलासा द्यावा असे शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. डोंगरगाव, गणोरे, पिंपळगाव निपाणी, विरगाव, देवठाण सदर आड आढळा खोऱ्यात नुकसान जास्त प्रमाणात असल्याचे स्थानिक लोक सांगत आहे. प्रशासनाचे अधिकारी अजून पोहोचलेले दिसत नाही असाही सूर ऐकायला मिळत आहे. तरी तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, उपाध्यक्ष सुनील पुंडे, कार्याध्यक्ष संतोष उगले टेलर, सोमनाथ आहेर, माऊली आहेर, युवक अध्यक्ष शुभम आमरे, दयानंद आमरे, सुनील उगले, डोंगरगावचे सरपंच दशरथ उगले, उपसरपंच अमोल उगले आदी शेतकरी व गणोरे व डोंगरगाव तसेच हिवरगाव ग्रामस्थांनी व हिवरगाव ग्रामपंचायतीने आवाहन केले आहे. हिवरगावमध्ये देखील माळ पठारा भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून त्याही ठिकाणी अतिशय नुकसान झाल्याचे त्या ठिकाणचे स्थानिक शेतकरी सांगत आहे. हिवरगाव आंबरे याही ठिकाणी तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी हिवरगाव आंबरे व परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या भागामध्ये मोठे पावसाने नुकसान झाले असून वावरात असलेले कांदे देखील या पाण्यात भिजलेले आहेत. काही ठिकाणी घरांवर झाडे पडल्याचे ऐकायला मिळत आहे, तर काही ठिकाणी गोठे व घरांचेही नुकसान झाल्याचे स्थानिक शेतकऱ्यांकडून समजत आहे. तरी या सर्व गोष्टींची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन अकोले तालुका व तसेच अहिल्यानगर जिल्हा प्रशासनाने या नुकसान भरपाईकडे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी आग्रही व एकमुखी मागणी आढळा खोऱ्यातील सर्व शेतकरी बांधवांनी केली आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की आपण तातडीने पंचनामे करून या भागातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आढळा खोऱ्यातील संपूर्ण ग्रामस्थ, शेतकरी व विविध शेतकरी संघटनांच्या वतीने करण्यात येत आहे. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.
डोंगरगाव, हिवरगाव आंबरे या ठिकाणचे काही नुकसानीचे अंदाज व डोंगरगाव चिकणी रोडवरील पडलेले झाडे तसेच हिवरगाव आंबरे भागातील माळातील पावसामुळे झालेल्या नुकसानीचे काही चित्र पाहूया. शेतांमध्ये साठलेले पाणी, डाळिंबाच्या पिकांमध्ये साठलेले पाणी तसेच रस्त्यांवर पडलेले झाडे या ठिकाणी आपण या छोट्याशा चित्रफितीच्या माध्यमातून पाहूया. मग आपल्याला या भागातील पावसाचा व पावसामुळे झालेल्या नुकसानीचा अंदाज लावण्यास सोपे जाईल. तरी प्रशासनाने या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्यास सहकार्य करावे, अशी आग्रही मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.